बांगलादेशातील चिन्मय कृष्णदास प्रभुजींची तत्काळ सुटका व्हावी आणि हिंदूंना लक्ष्य करून होणारे अत्याचार थांबवावेत या संदर्भात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना विनंती केली आहे. बांगलादेशातील आणीबाणीच्या काळात इस्कॉन समूहाचे भगवान कृष्णाच्या अनुयायांनी वर्षानुवर्ष अन्नदान सेवा पुरवली. तिथल्या हिंदू मंदिरांनी भंडारा चालवला आणि आज तिथल्या इस्कॉन मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याला बांगलादेश प्रशासनानं अटक केली. बांगलादेश प्रशासनाच्या भ्याड आणि अलोकतांत्रिक घटनेला विश्व हिंदू परिषद तीव्र विरोध करते. आज बांगलादेशातील इस्लामिक कट्टरतावादी बहुसंख्य मुस्लिम तेथे राहणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूंना टार्गेट करत आहे. त्यांच्या सुनेवर अत्याचार करत आहेत, घरे आणि दुकाने लुटत आहेत, हिंदूंना देशाबाहेर घालवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांची मालमत्ता बळकावत आहेत, जे चुकीचं आहे. बांगलादेशच्या निर्मितीच्या वेळी बत्तीस टक्के हिंदू होते, आज ते आठ टक्के राहिले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर हिंदू संघटनांनी त्यांच्या दडपशाहीविरुद्ध लोकशाही मार्गाने आतापर्यंत यशस्वी कारवाई केली. बांगलादेशी मुस्लिमांकडून सर्व हिंदूंवर होत असलेले अत्याचार त्वरित थांबवण्यासाठी भारत सरकारने तेथील वर्तमान सरकारवर दबाव आणावा आणि हिंदू शीख समाजाच्या मंदिरांचे आणि तिथल्या सर्व हिंदू शीख लोकांचे रक्षण करावे आणि इस्कॉनचे पुजारी चिन्मय कृष्णदासजी यांच्या सुटकेची मागणी करावी आणि बांगलादेश प्रशासनाने हिंदू पुजारी, हिंदू नेते, धार्मिक गुरु यांना विनाकारण अटक करण्याची मानसिकता टाळावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.